गाईस, तर Vinay Kadu vlog मध्ये तुमचं सरचं स्वागत आहे.
यो विनय हो. हा हा पुढं पुढं हा
तर तर मित्रांनो, आज आलो आहोत आम्ही बिर्याणी बनवणार.
हा हा
तर बिर्याणी आहे व्हेज, तर बनवणार प्रसाद. तर प्रसाद सांग काय काय बनवणार आपण आज?
हा
आज आम्ही व्हेज बिर्याणी बनवतोय, व्हेज व्हेज पनीर बिर्याणी बनवतोय.
जोरान बोल, जोरान बोल.
तर बघूया काय आपण प्रोसेस करतोय पुढची.
हा हा यो पाणी टाकलाय,
ओके, पाणी टाकलंय. हा, आता ते तुम्हाला गाईड करतील यासाठी.
यो याच्यान पाणी टाकलाय. इस्तव हाय ती पक्की जोरान हलताय तिथं.
पाण्यात काय आहे? पिवळं पिवळं.
पाण्यान जरासा लिंबुवा टाकली आणि यो आपला कोलीवारा
कुठला कोळीवाडा?
काय र चना कोरीवारा.
त्याला चना चना कोळीवाडा
आणि यो आपला याचं नाव काय?
Vinay Kadu.
Vinay Saxena. याला जुगारान पैसे घालवायचे आहेत उद्या त्या डुगली फुगलींमध्ये, आणि त्याच्यासाठी पैसा पाहिजे म्हणून लाईक, सबस्क्राईब आणि चॅनलला फॉलो करा.
फॉलो करा.
तालिया.
बाकी सगळा रेडी आहे.
तो आवाज आहे आपल्याला म्हणून ही भाषा. हे आता मॅरिनेट करायचं आपल्याला.
मॅरिनेट करायचा आहे आणि इकडे ठेवला आहे पाणी तापत, राईस बनवायचा आहे.
हे म्हणा इस्तो उद्या जराशी
तर तुम्हाला बाकी प्रोसेस दाखवतो आम्ही कशी बनवणार ती.
तुम्ही तसंच राहा.
आता हे प्रसाद आता काय टाकतो तू आतमध्ये?
अख्खा मसाला
अख्खा मसाला टाकतोय
आम्ही डोंगरीवर बनवतोय.
आमचा कुक आजचा.
आमच्याकडं आज डोंगरीवर बनवतोय आम्ही. लाकडा नवीन पद्धतीने बिर्याणी बनवतोय. गॅस नाही आमच्याकडं, त्यामुळे तरी पण आम्ही भारी बनवतो.
नाही ना, बरोबर, पण चुलीवरचा खायला मजाच भावा वेगळी आहे.
चुलीवरचं खाणार आहे.
आणि इकडं इकडं तयारी कुठली चालू आहे
या साईडला आपला चना कोळीवाडा, इकडे तो वेगळा चुला करतोय, तो पण प्रदोष भोईर.
ठेवतोय तिथं परत काढतो.
मनोज भैर सुद्धा आलेला आहे.
प्रसाद मॅचेस दे.
मनोज भोईर पण सुद्धा आलाय त्याला थोडी हेल्प करायला.
चला आता थोडा मिक्स करतो. पनीर टाकलाय फ्राय करून, जेणेकरून पनीर बिर्याणीसाठी व्हेज बिर्याणी मसाला बनवलेला
हे सगळा बिर्याणीसाठी आहे ना आपला व्हेज बिर्याणी. मस्त की पनीर बिनीर बघा, क्वांटिटी भरपूर आहे पनीरची. आणि आज मंडळी पण भरपूर आहे. आणि
एक नंबर झालाय.
तर आता चना कोळीवाडा फ्राय करून घेतोय आणि प्रदोषच्या हातची चाललाय. टाक प्रदोष टाक.
थांब थांब म्हणे आणलो तो. बाजारा बाजारा बाजारा
मस्त बाकी इस्तो भडकलेले आहे. आणि चुलीवर बनवलेला काय खायला मजाच वेगळी असते.
कालचा द्या रे.
तर पहिला गाणा रेडी झालेला आहे.
हा चाट मसाला टाक, चाट मसाला टाक जरासा, टाक टाक टाक. हा
गाईज आहे आज सप्ताह,
तर लाडका मित्र आपला यश कडू आले आहे.
गाईज आहे आज सप्ताह स्पेशल वनभोजन केलेलं आहे आम्ही. तुम्ही पण या आणि विनयच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा जरा.
तर बघा आता चना कसा झालाय बघतोय. यश बघ जरा टेस्ट कशी आहे, मीठ बीट काय आलनी खाड ओके ओके एकदम.
एकदम ओके बाबा, एकदम ओके.
तर या तुम्ही पण खायला. तर बिर्याणीचा राईस अजून काय रेडी झालाय का ना भावा?
बघा कसे उकळले जातात, राईस दिसतोय अक्षरशः.
इस्त पण मस्त की भडकलेले आहे. झालाय काय नव्वद टक्के झालाय काय?
ऐंशी टक्के झालेला आहे भात.
ऐंशी टक्के झालेला आहे भाऊ बोलते. तर पटकन होऊ द्या. आणि इथे झाली सुरुवात खायची. आहे थंडे के साथ
एक नंबर हो.
हा कडक झालाय ना, असाच पाहिजे भावा आपल्याला. आणि प्रणित भोईर स्वतः आज चणा फ्राय करतोय. हाय का टेस्ट
ठीक आहे.
ठीकठाक?
दादा कुठं तर गेलाय.
मनोज भोईर गरमीच्या मुळे थंडा पितोय.
झाला काय रे? अरे शिजू दे हो.
आणि आपला मस्त की बासमती तांदूळ झालेला आहे, बिर्याणीसाठी रेडी आहे. तर याच्यावरती पत्रावळी टाकून घेतो जेणेकरून याच्यावर घाण नको पडायला. ए बाला शिव नको देऊस ना मोरक्या. बिर्याणी बनवायची सुरुवात केलेली आहे. आणि पहिले टाकला आहे आपला अख्खा मसाला,
समोसा तांदूळ
दोन टाकलात अख्खा मसाल्याचे.
आणि कोथिंबीर टाकतोय आता.
कोथिंबीर आता टाकले जरा काय तर नवीन घाण आहे बघा. प्रसाद स्पेशल ते सगळा मगाशी मॅरिनेट केला होता, हे टाकलेला सगळा. त्यात भरपूर असा मटेरियल आहे. तरी काय काय प्रसाद त्याच्यात
गाजर, फरसबी, मटार आणि कांदा फ्राय, पनीर, बटाटा.
बघू शकता, भरपूर असा काय मटेरियल आहे याच्यामध्ये.
कमी नाही पडला पाहिजे ग्रेव्ही.
बरोबर आहे, कारण आपली मंडळी भरपूरच आहे, त्याच्या कारण सगळ्यांना पुरला पाहिजे. तरी साधारण किती लोक याच्यात जेवू शकतात?
ठीक.
तीस जण जेवू शकतात, बघू शकता तुम्ही. बाकी मंडळी आमची थंडा पिते.
आधी त्या साईडला बसले आहेत, थंडा पीत मस्ती करतात एकमेकांची. तर आम्ही इकडे बिर्याणी बनवून घेतो तिथपर्यंत. पाणी टाकून घेतलंय थोडा परातावर.
लागलच ते.
हम्म तर थोडा पाणी टाकून घेऊया आणि जेणेकरून खाली लागले नाही पाहिजे, करपली तर मजा नाही येणार. टाक थोडा पाणी अजून, आणि ग्रेव्ही झाली पाहिजे मस्त की. दही मागाशी टाकलीस का आधी?
हम्म, पाणी सोडितलं.
तर बाला अजून किती पेपर आहेत तुझ्या? दोन पेपर झाले की आपण खाडीत, हां दोन पेपर झाले की आपण खाडीत दायना उडू.
Five minutes later.
जी मस्त की झालेले आहे. आता टाकू याच्यात वरती राईस. राईस किती किलो होता आपला प्रसाद?
तीन किलो.
तीन किलो राईस. आता मस्त एक दहा मिनटं तरी ठेवू दम देत. हा दहा मिनिटाने मस्त की होईल. वरती टाकलाय मनुका.
तुपाचे डबे दे.
आता याच्यावर काजू टाकलेले, सॉरी बदाम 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 टाकलेले आहे. आता काजू. आता व्हेज बिर्याणी खाली असे वाटले नाही पाहिजे. हा कोथिंबीर.
पुदिना,
आता पुन्हा राईस टाकला आहे, होता तो पूर्ण टाकला आहे. आता काजू,
ते बदाम,
बदामा
मनुका
थोडेसे आहेत ते मनुका. तर आता पुन्हा एकदा कोथिंबीर टाकून घेऊया.
आणि आता त्याच्यावर
आता झाकण ठेवूया. तूप टाकतो का पहिला? जाऊ दे, चल संपला आता, अजून नको ठोकूस.
याच्या कोळशावर टाकत असेल ना?
ठेवते जरा.
आता झाकण दिलं आहे आणि वरती वजन म्हणून लाकूड ठेवलं आहे. एक दहा मिनटं ठेवू.
दोन तीन दोन
दुपारचे वाजलेत अडीच आणि पण लागलेले आहे भरपूर. तर कधी होते असं झालंय. शिवाला पण भूक लागली आहे, तर शिवा बिर्याणी खाणार ना?
हो.
मग जेवून बिवून आलाच नाही ना घरून?
नाही नाही.
आपली बिर्याणी सगळी संपली पाहिजे. काय बोलताय?
हो.
थोडा याच्यात टाकलेला आहे काय तूप.
तू आणि आपण उतरून ठेवतो आता खाली.
ठेवूया दोन पाच मिनटं. बिर्याणी रेडी झालेली आहे, फक्त आता दम देण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण तो कोळशाचा पूर्ण स्मोक आला पाहिजे त्याच्यात.
कोळशाचा संपूर्ण स्मोक येईल त्याच्यामध्ये, तेव्हा त्याच्यामध्ये दम होईल. मग त्याला बोलतात दम पनीर बिर्याणी.
हा असं आहे का? हा दम पनीर बिर्याणी. आपल्याला आता उपवास आहे, त्याच्या कारण आपण आज व्हेज बिर्याणी बनवतो.
आपल्याकडे सप्ताह आहे म्हणून.
बरोबर. आता राहिले दोन दिवस राहिले फक्त सप्त्याचे.
बिर्याणीला व्हायला दोन मिनिट राहिलेत.
हां काका काकांचा फीडबॅक घे.
हे बघा, हे ते चिप्स वगैरे खातायत आणि
हां हां पनो काका आलेला आहे.
मनू काका इथे हंडे घेऊन आलेले आहेत.
काकाला काकाचा फीडबॅक घे. तुमच्या काकाने बनवले ना बिर्याणी, विचार काकाला काय.
काय काका, कशी स्पेशल बिर्याणी कशी केली?
हां पुरल पुरल भा भागून घेऊ.
पुरल हजार लोक आहेत आपल्याकडं.
तिकडे लक्ष्मण भोईर पण आलेला आहे, जरा बिझी आहे तो. तर मित्रांनो बिर्याणी टेस्टिंग करण्यासाठी आपण आणलेला परेश झाला
हाय हाय हाय.
औरंगाबादवरनं आलेला हा.
तर बिर्याणीसाठी बिर्याणी झाल्यानंतर हे आपापलेले चेहरे तुम्ही पाहू शकता. बिर्याणी खाण्यासाठी सज्ज, बत्तीस पैकी चौतीस दात आता सज्ज झालेले आहेत बिर्याणी खायला. आणि जवळपास व्हेज बिर्याणी आहे ना आपली, व्हेज व्हेजच आहे ना, व्हेजच आहे.
veg veg biryani veg biryani.
तर बिर्याणीमध्ये भरपूर सारे इन्ग्रेडियंट आहेत त्याने. आणि हा बघा, हा बघा बिर्याणीचा आस्वाद. हे असे जे मनुके, त्यानंतर तो काय आहे दुसरा, काजू बदाम, कुठल्या बिर्याणीमध्ये भेटतात?
बदाम बदाम कदा
तो इकडेच भेटणार, ढोणपारा ढोणपारण.
आणि कोलीवाले कोलीवाली व्हेज बिर्याणी आहे ही, बरोबर ना काका?
आणि काय करायचं काय या बिर्याणीचा, करायचं काय आता, हा प्रश्न पडलाय.
खावा आता. बत्तीस
आता आपण खाणार.
हा बघा, हा बघा, हा हा व्यक्ती हा पाच दिवस
बत्तीस दाखवा.
प्रणित प्रणित
उपाशी आहे, यो सात दिवस उपाशी आहे, बिर्याणी तलून तलून कंटाळलाय. आणि बिर्याणीचा आस्वाद घेण्यासाठी इथे जमलेले आपले मित्र,
इथे बत्तीस लोक आणि बत्तीस दात जमलेले आहेत.
हा चिमुकला सुद्धा बिर्याणीचा आस्वाद घेण्यासाठी सज्ज आहे.
आता इथे सगळे सामान झालेलं आहे.
दहा पंधरा मिनिटं झाले, तो बोलते कधी होते कधी होते. तर फायनली आपली बिर्याणी झालेली आहे.
आणि आता आपण बस हां
आता खाऊन बघू, खाऊन बघू काय आहे त्याचा स्वाद, टेस्ट करून बघू.
हां नॉर्मल टेस्ट करून बघ.
हे बघा हवरट कुठं कुठं खातात.
आणि यो अं, काय याचं नाव?
प्रदोष भोईर.
नाही नाही नाही, आंबा खालीच का पडतं तो आयझॅक न्यूटन यो आहे तो.
हां हां <laughs>
आपापलेला जीव, आपापल्याला जीव आहे तो. आंबा खाली का पडतं याचा अभ्यास करणारा व्यक्ती आहे. तर घे तू आस्वाद घेऊन सांगा ते बिर्याणी कशी झाली.
चाक चाक जरा चाक चाकून घे आणि फीडबॅक दे.
यांना भात नाही खायचं म्हणून ह्यांनी अर्धा भात टाकून दिलेला आहे.
कडक झाले, काय टेन्शन नाही.
तर आता डायरेक्ट जेवायला बसूया आपण, तुम्ही पण या.
आता आपण जेवायला बसूया, तर जेवताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
हां तर चाकून घेतो कशी बिर्याणी झाली. हम्म, एक नंबर.
मस्त झाले,
पनीर सुद्धा मस्त शिजलेला आहे.
एक नंबर नाही दोन नंबर.
दोन नंबर. तर बघा शिवाने दोन नंबरची क्वालिटी सांगितलेली आहे. रायता बनवण्यासाठी सचिन टिचकुले आपला काप्या कांदे कापून घेत आहे.
हे बघा,
टोमॅटो कट केलेला आहे.
हे बघा इथं त्यांना गार्लिक भेल बनवलेली आहे.
हा मस्तपैकी बीट बीट वगैरे कट केलेला आहे त्याने.
हे बघा सगळी इथं कटिंग कटिंग चालू आहे, कटिंग कटिंग.
फक्त आता कांदे राहिले आहेत कापायचे.
हा आमचा सचिन आहे, यांनी तोंडात बोटा बिटा चाटून मस्त आता हे बन कोशिंबीर बनवले. थोड्या वेळा दही टाकून ते कोशिंबीर.
हे बघा आता याची उष्टी भेल आपल्याला खायला लागेल.
सचिन टिचकुले हात धुवून आलास का नाही?
हात नसेल धुतलास तर. आता आपण जेवायला घेऊयात. आपली बिर्याणी रेडी आहे, दम पण घेतलेला आहे. तुझं नाव काय?
आणि काय होत जाऊन दे, राहून दे.
माझा सदानंद मरकुडे, मंगलदास मरकुडेचा छोटा भाऊ.
ओके, हा आपला यश काका लय बिझी आहे. विश्वा काका, हे बघा परेश काका, नीती काका.
Thank you.
तुझं नाव काय?
झांजा नंदू.
<laughs>
झांजर झांजर नंदू झांजर.
सर्व्या दादा. ए सर्व्या दादा बघ,
मंगलदास मरकुडे.
हे बघा विनीत काका, उष्टी कोशिंबीर वाला सचिन काका,
उष्टी कोशिंबीरवाला. हा सचिन काका.
तुझं पण असतं
यो मन्या काका. यांची टीम जिंकली होती क्रिकेट मध्ये.
हा
यो पन्या काका लाज लाज तो दुसता.
काय काय कशाचा रील असते कोणतं तरी असतं ना, मी ऐकलं.
आणि ही आपली थम्सअपची बॉटल. पप्पा थंडा पित आहेत. हा
राणी हे बघ चम्या इकडं काकाला दाखव तुमचे.
हा आमचा प्रसाद काका.
हा आपला प्रसाद काका मास्टर शेफ. हे बघा ह्याला विचार पडलाय की भेल पुरेल का, म्हणजे बिर्याणी पुरेल का.
काका, पुरेल का आपली बिर्याणी? हे बघा आता म्हणजे काका आपला बर्फ का बर्फ टाकतो आपल्या पाण्यामध्ये.
आता पाण्याची सोय चालू आहे आणि बर्फ टाकून घेतोय.
हे बघा किती थंड झालेला आहे.
मस्त की बर्फ आणलेला आहे.
प्यायचा मध्ये प्यायचा सगळा बर्फ टाकतो सगळा.
जास्त नको मान्या, एक-, एकदमच थंड होईल.
हे बघा किती थंड झालेलं आहे आपलं पाणी. तर इथे आता जेवायची व्यवस्था झालेली आहे.
बिर्याणी रेडी आहे. इकडे मस्त की ग्रेव्ही मध्ये ती ठेवलेली आहे आणि सुक्की त्या साईडला काढलेली आहे.
नाही, काय ना झाला, ओके झाला एकदम.
ओके आहे ना एकदम? बघा भावाने बिर्याणी बनवली आहे. आता कशी झालेली आहे टेस्ट तर आपण खाल्ल्याशिवाय समजणार नाही.
हे कोणी थांबू नका, सगळे बस.
बसा सगळे बसा.
ए ए तिथे एक बस, तिथे एक बसल,
सगळे मंडळी बसले जेवायला.
मी थांबतोय.
बिर्याणी वाट्याची सुरुवात झालेली आहे. जागा पडते कमी आपली, कारण आपली तालपत्री आहे बारकी, त्याच्यामुळे अर्धी वेटिंगला आहे जेवायसाठी. पण हो, बिर्याणी आता बघू, खाल्ल्याशिवाय काय समजणार नाही.
काय बोलतोय, एक नंबर बिर्याणी ना, टेस्ट करून बघितली.
तर बाला कशी झाली आहे बिर्याणी आपली?
एक नंबर काजू बदामा पनीर, जाम भारी बिर्याणी.
आ
तुकाराम बिजेला पण या डेगले बोगले लावीन सगळे येईल.
तर या तुकाराम बिजाला आमच्या त्या रविवारी
आता आता इकडे मनोज भोईर, प्रतोष भोईर सगळे बसतात.
सगळे आहेत मंडळी आपल्या इथं. आणि इकडे मनोज भोईर बसलेला आहे बिर्याणी खायला.
ए ए डबल झाकण
खाडीतला हुकमय बादशाह. बघू शकता बदामा खिशात काढून ठेवलेली. आणि ए बाबा एवढी बदामा तुला आली खास?
आजचे अन्नदाता नंदू कडू यांनी आपल्याला बिर्याणीचं सामान आणि थंडाचे बॉटल देऊन आपलं हा म्हणून त्यांचा आम्ही सहर्ष सत्कार करत आहोत. नंदू कडू प्रणय कडून रिक्षा घेतलेली आहे.
बरोबर ढाबा चेक कर.
जर तुम्हाला भाड्याने पाहिजे असली तर प्रणय कडूला संपर्क करा.
पण तुम्हाला सोडील आणि कुठं पळाला तर जमा जबाबदार आम्ही नाही. त्याचा
ना ना असा काय करणार नाही. तर प्रणय काय बोलणार? नंबर नंबर सांग, कॉन्टॅक्ट नंबर सांग पोरांना.
पावडर लावते, पावडर लावते.
काका
बिर्याणी कशी झाली हो ती सांग बोलते मी तुला.
झणझणीत एक नंबर.
अठ्ठ्याण्णव ब्याण्णव चौऱ्याण्णव सत्त्याण्णव एक्क्याण्णव या नंबरवर कॉल करा.
बिर्याणी हा.
बिर्याणी मस्त झालेली आहे. आता इथं पाणी झालेलं आहे.
तर शिवा डबल घेशील ना बिर्याणी?
हा डबल घे.
आणि कारण ती पहिली तुझी संपलेली दिसत नाही हो आम्हाला.
हो हो.
तर पटापट खाऊन घे, नाही तर तुला पॅनल्टी लागल हो परत.
काय नाही नाही आम्ही नाही
पॅनल्टी मग पॅनल्टी म्हणजे काय, जर संपली ना तुला भांडी घासायला लागतील हो, नाही तर
आम्ही नाही घासणार.
मग आता बिर्याणी संपवायला लागेल तुला.
हा संपवणार.
हा चालेल, संपव पटापट. मित्रांनो, आपली छोटीशी पार्टी कशी झाली?
एक नंबर पार्टी झालेली आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, नवीन असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या विनय कडू युट्यूब चॅनलला.
तर टाटा, आंब्याचा बाटा, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
बाय बाय. आता चाललो आम्ही पवाला.